साहेब, तुम्ही व्यासपीठावर भाषणाला आला की लोक म्हणतात कनकावळा आला.
हा, मला कनकावळा म्हणतात का बरं?
ते तुम्ही व्यासपीठावर आला की हे असं काय तर हातवारं करताना मग ते कनकावळं उडल्यासारखं वाटतंय.
अरे, मी समोरच्या समद्या रसिकांना, प्रेक्षकांना माझ्या मिठीत घ्यायचं आवाहन करतोय.
होय, पण ते दिसतंय वांगाळ, कनकावळा असं उडत असल्यासारखं दिसतंय. आणि पुन्हा तुम्ही बघा, तुमची छाती केवढी, तुमची मिठी केवढी, हा समोरचं प्रेक्षक केवढं. अहो बरगड्या मोडतील की तुमच्या एवढ्या गर्दीला मिठीत घेतल्यावर. आ आ तवा बदला आता कनकावळा स्टाईल. हा.
आ.